नमस्कार, शेगाव लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. श्री संत गजानन महाराज स्तोत्र दिनांक 10/4/2025 वार गुरुवार. माहिती चांगली आवडल्यास शेगाव लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.
काही काळ गेल्यावरी तुम्हीच आज्ञा केली खरी, मधमाशा सजाया दुरी ते अवघ्यांनी पाहिले. आपुल्या आज्ञेनुसार मधमाशा झाल्या दूर. बंकट म्हणे सोनार आणवितो काटे काढावया. काकी मधमाशांचे काटे रुतले असतील मोठे, ते लपून बसती बेटे स्वामी अवघ्या शरीरात. म्हणून ते काढावया सोनार आणवितो येठाया. आपण म्हणाला तवाया हा त्रास घेऊ नका. योगशास्त्र येते मला, मी योग बले काट्याला बाहेर काढितो त्याजला. सोनार कशास पाहिजे.